नमस्कार यूट्यूब फॅमिली, श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, तुम्हाला ठाऊक आहे का, ज्या चिमणीच्या किलबिलाटाने आपली सकाळ आनंदाने सुरू व्हायची, ती चिमणी आज हळूहळू आपल्या जीवनातून नाहीशी होत चालली आहे. एकेकाळी प्रत्येक गावात, प्रत्येक शहरात आणि प्रत्येक घराच्या छपराखाली दिसणारी ही छोट्याशा आकाराची पण मोठ्या मनाची चिमणी आज धोक्यात आहे. आणि जर आपणच आता काही पावलं उचलली नाहीत तर आपल्या पुढच्या पिढीला हा सुंदर पक्षी फक्त पुस्तकात आणि फोटोमध्येच पाहायला मिळेल. पण काळजी करू नका, आज मी तुम्हाला सांगणार आहे पाच अतिशय सोपे उपाय जे आपण आपल्या घरच्या घरी करू शकतो आणि ज्यामुळे चिमणी पुन्हा आपल्याकडे परत येईल. चला तर मग पाहूयात की तो पहिला उपाय कोणता आहे. तर पहिला उपाय आहे पाण्याची वाटी ठेवा. जसं की उन्हाळ्यात चिमणीला तहान लागते, पण शहरात कुठेही स्वच्छ पाणी मिळत नाही. जर आपण आपल्या घराच्या गच्चीत, बाल्कनीत किंवा खिडकीवर एक छोटीशी वाटी ठेवली तर ती चिमणीसाठी जीवनदान ठरेल. लक्षात ठेवा, पाणी रोज स्वच्छ बदललं पाहिजे. दुसरा उपाय आहे धान्य ठेवा. पूर्वी शेतीतून, घरगुती दळ दळणादळणातून चिमणीला दाणे मिळायचे, पण आता सगळं पॅकेजिंग, बंद डबे झालंय. म्हणून रोज सकाळी थोडंसं तांदूळ, ज्वारी, गहू किंवा बाजरी घराबाहेर ठेवा. चिमणी पुन्हा तुमच्या घरातला येईल. तिसरा उपाय आहे घरटी लावा. आज सिमेंटच्या घरात फटी उरलेल्या नाहीत, म्हणून लाकडी किंवा मातीच्या छोट्याशा घरटा बाजारात मिळतात किंवा आपणच बनवू शकतो. खिडकीजवळ किंवा गच्चीत ते टांगलं तर चिमणी नक्की येईल. आणि आपला चौथा उपाय आहे झाडं लावा. चिमणीला फक्त अन्न पाणीच नव्हे तर आसरा पण हवा. आपल्या घराजवळ झाडं लावली तर ती सावली देतात, फुलांमधून कीटक मिळतात आणि चिमणी सुरक्षित वाटते. झाडं म्हणजे चिमणीचं खरं मंदिर असतं. आणि आपला शेवटचा पाचवा उपाय आहे प्रदूषण कमी करा. मोबाईल टॉवर, जास्त प्लॅस्टिक, रासायनिक फवारणी या सगळ्यांमुळे चिमणीचं आयुष्य कमी झालं आहे. आपण जर घरात प्लॅस्टिक कमी केलं, रासायनिक वस्तू टाळल्या तर अप्रत्यक्षरित्या चिमणीचं रक्षण केलं आहे असं होतं. भक्तांनो, लक्षात ठेवा, चिमणी वाचवणं म्हणजे फक्त एक पक्षी वाचवणं नाही, तर निसर्गाशी असलेलं आपलं नातं जिवंत ठेवणं आहे. जर आपण ह्या छोट्याशा पाच गोष्टी केल्या तर आपल्या घरात पुन्हा चिम चिमणीचा किलबिलाट ऐकू येईल आणि आपलं आयुष्य खरंच मंगलमय होईल. चला तर मग, चिमणीची ही गोष्ट ऐकल्यावर एक गोष्ट मनात ठेवा, जीवनात कितीही गडबड झाली तरी निसर्गासाठी, आपल्या छोट्या छोट्या जबाबदाऱ्यांसाठी थोडा वेळ काढला पाहिजे.
आज तुम्ही एक वाटी पाणी ठेवलं, एक दाणा टाकलात, एक झाड लावलं तर ते फक्त चिमणीसाठी नाही, तर आपल्या पुढची पिढीसाठी आहे. म्हणून जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा. कारण चांगली गोष्ट एकट्याने ठेवण्यात अर्थ नाही, ती सर्वांपर्यंत पोहोचली पाहिजे. चला भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.